झाडावरती ना चिकू पिकलेत, तर म्हटलं चला मिल्कशेक बनवूया, chikoo milkshake. बघूया किती भेटतात ते चिकू. या हे बघा चढतात आहेत, यांना दिसतात वाटते कुठेतरी चिक्कू. आता काय काजूची बोंडं आहेत ना, म्हटल्याच्यानंतर ना माकडे येत नाही तिकडे, खारुताई पण नाही, सगळं काजूची बोंडं खायला गेलेत. फणस, काजूची बोंडं पिकलेलं असेल तेच काढा हो. मिल्कशेक बनवासाठी कच्चा काय करायचा आहे, होय की नाही मित्रांनो? हे बघा पिशवी वगैरे घेऊन गेले, चीक लागतो ना खिशात ठेवलं तर. हे बघा काढला नाही, चीक पडतो त्याचा. 5-6 भेटले तरी चालेल, ज्यूससाठी मिल्कशेकसाठी तेवढे बस झाले. हां काढा, पिशवीत ठेवा. फळं धरतात भरपूर हो परसवामध्ये, पण हे प्राणी आहेत ना ठेवून देत नाही आपल्याला. हे बघा त्यांचा हात नाही पोचत आहे. हां उलटं करा जरा, चीक खाली पडू दे. हां हे बघा चिकू बघा एक किती मोठा आहे तो. झाले काढला?
हा काढले, तुला किती पाहिजे बघ.
अच्छा दुसरे चिकू
दुसरे चिकूच आहे, 2-4 दिवसानंतर पिकतील.
मग नको नको, कच्चे नको, 2-4 दिवसांनी काढूया. होय द्या इकडे माझ्याकडे. हे बघा एवढे काढला नाही, मिल्कशेकसाठी एवढे बस झाले, होय की नाही? उतरताय घेऊन खाली की?
काय देते.
हां द्या. वा काय आयडिया केला नाही बघा, गिरकीच्या ह्याच्यामध्ये अटकवून देतात आहेत मला. द्या. हे बघा एवढे चिकू काढला नाही, किती आहेत माहिती आहे? 2, 4, 6, 8, 9 चिकू काढला नाही. मिल्कशेक बनवायसाठी एवढं बस झाले, होय की नाही? आता खूप गरम होतं आहे ना, आता मस्त याला बर्फ टाकून थंड थंड दूध वगैरे टाकून मस्त थंड थंड मिल्कशेक बनवते. चला बघूया. <laughs> चिकू आहे ना सर्व धुवून स्वच्छ मी सोलून घेते आणि मिक्सरला वाटून घेते, म्हणजे पेस्ट करून घेते त्याची. <laughs> चिक्कू बघा धुवून मी सोलून घेतले. हे जरा मला असं वाटते कडक आहेत, म्हणजे रंग बदलला आहे हा बघा, पण नको कशाला ना, हे आम्हाला दोघांना बस झाले. 5 चिक्कू सोलून घेतलेत मी, जरा नरम झालेले म्हणजे तयार आहेत. आणि हे एकदमच कडक आहेत, ह्यांना मी नाही करत आहे, राहून देत जरा पिकू देत. आता मी मस्त ह्यांना ना मिक्सरला गरगरीत फिरवून घेते. छोटे छोटे तुकडे केलेत, आता मी मिक्सरला लावते. आपल्याकडे ना पिठी साखर जर नसेल तर काय करायचं, मिक्सरला लावताना ना या चिकूमध्ये थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची, जरा कमी गोडाचीच साखर टाकायची. जर आपल्याला कमी वाटली तर नंतर आपण बर्फ टाकतावेळी जरा आपण चमच्याने हलवू शकतो ना, पण जास्त झाली तर काय करायचं, एकदम बरं नाही वाटणार. म्हणूनसाठी काय करायचं, जर जाड साखर असेल, पिठी साखर नसेल तर मिक्सरमध्येच चिकूचे तुकडे लावताना त्यात टाकायची, काय नाही होत. मी असं एकदा केलं होतं, छान झालं होतं.
हे बघा, मी 1 चमचा साखर घेते, ती टाकते याच्यामध्ये. मिक्सर लावला आहे मी. आता मी चांगलं मस्त गरगरीत करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा काय मस्त गरगरीत झालं आहे, है ना. आता मी काढून घेते. हे बघा, हे चांगलं मिक्सरला फिरवून घेतलं मी, मस्त गरगरीत करून घेतलं बघा. हे बर्फाचे तुकडे आणि हे दूध गरम करून थंड करून घेतलं आहे मी. आता मी हे सर्व मिक्स करते आणि मग ग्लासमध्ये घेते, बर्फ टाकते आणि मस्त अंगणामध्ये मजा घेते. <laughs> अंगणामध्ये बसून पिते. काय गरम होतं आहे भरपूर, काय गरगरीत झालं आहे मस्त. आता याच्यात मी टाकते दूध. जास्त पण पातळ नाही करायचं, आपल्याला हवं तेवढंच करायचं. वाव, रंग पण बदल झालाय बघा. हो वाव, एक नंबर. आता मी टाकते यात बर्फ. दोनच तुकडे टाकते, नाही तर बाहेर येईल. वा, चिक्कूचं मिल्कशेक तयार आहे बघा. आता मी चालली अंगणामध्ये. चविष्ट chikoo milkshake तयार आहे. आता याची पिण्याची मजा अंगणात बसूनच घ्यायची. खूप गरम होतंय, चला जाऊया अंगणात. आता मी आले अंगणामध्ये, खूप गरम होतोय बघा, काय मी भिजली आहे, तुम्हाला चेहऱ्यावरनं दिसत असेल. आता मी जरा याची टेस्ट करून बघते. हा, एकदम मस्त, खरं थंड थंड जरा बरं वाटलं हो. मी आहे ना जरा दूध जास्तच टाकलंय, मला जास्त घट्ट आवडत नाही. आणि हे बघा, ताजी फळं अशी काढा झाडावरून, असं मिल्कशेक बनवलं मी. किती छान आहे, आहे की नाही मी नशीबवान? मला कमेंटमध्ये येतात, ताई तुम्ही खूप नशीबवान आहे. खरंच मी नशीबवान आहे. माझं माहेर तर नाही आहे कोकणामध्ये, पण माझं सासर आहे कोकणामध्ये, देवाने मला दिलं आहे. कसं वाटलं मी केलेली ही रेसिपी, तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या आता लवकर मे महिन्यात सुट्टीमध्ये आणि अशी मजा करा तुम्ही पण. सगळ्यांना आवडतं कोकणात मजा करायला, मला पण आवडतं. मग चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.